नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत की तुम्ही जन्म नोंदणीचा दाखला म्हणजेच birth certificate कशा प्रकारे काढू शकता. तर तुम्हाला आता कुठल्याही ग्रामसेवककडे किंवा कुठेही बाहेर जाण्याची काही गरज नाही. त्यासाठी तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून ॲप्लिकेशन करून हा जन्म नोंदणीचा दाखला फक्त 23 रुपयात काढू शकता. तर ते कसं काढायचं तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला क्रोमवरती जाऊन आपले सरकार या वेबसाईटला सर्च करायचं आहे. तर इथं बघू शकता, आपले सरकार ही वेबसाईट इथं ओपन झालेली आहे. तर अशा प्रकारे ह्या वेबसाईटचा इंटरफेस असेल, तुम्ही बघू शकता इथं. तर जर ह्या वेबसाईटवरती तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर तुम्हाला इथं पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. जर तुम्ही ह्याच्या आधी कुठले डॉक्युमेंट्स इथून काढलेले असतात तर तुम्ही सिम्पली इथून लॉग इन करायचे. आणि जर नवीन पहिल्यांदाच ह्या वेबसाईटवरती जर तुम्ही आलेला असाल तर तुम्हाला इथं वरती बघू शकता न्यू युजर रजिस्टर here, म्हणजे इथं तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. तर इथं बघू शकता हे ऑप्शन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं क्लिक केल्यानंतर ऑप्शन इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसत असतील. एक आहे तो मोबाईल नंबर यूज करून तुम्ही OTP बेसवर तुमची तिथून युजर ID create करून पासवर्ड टाकून तिथून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तर पहिलं जे ऑप्शन आहे तिथून ते तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे तुमचं, जो काय जिल्हा असेल. आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथून टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून साईटला बघू शकता सेंड OTP, त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या मोबाईलवरती तो 6 अंकाचा OTP आलेला असेल, तो इथं OTP टाकायचा आहे तुम्हाला. तर हा 6 अंकाचा OTP टाकल्यानंतर साईटला बघू शकता तुम्हाला इथं युजर नेम टाकायचं आहे. तर तुम्ही तुमच्या नावानुसार इथून युजर नेम टाकू शकता. तर ते युजर नेम टाकल्यानंतर खाली बघू शकता तुम्हाला चेक युजर नेम अवेलेबिलिटी, म्हणजे ते युजर नेम जो तुम्ही जे टाकलेलं आहे ते अवेलेबल आहे का ते तुम्हाला तिथं शो करेल. तर ते युजर नेम टाकल्यानंतर तुम्हाला खाली तिथं क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता आपण जे पहिले युजर नेम टाकलेलं ते अनअवेलेबल आहे, म्हणजे ते कुणीतरी पहिलं वापरलेलं आहे. त्यानंतर आपण दुसरं युजर नेम टाकून बघूयात आणि खाली चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करूया. तर बघू शकता हे युजर नेम अवेलेबल आहे, म्हणजे हे आपण वापरू शकतो. त्यानंतर खाली बघू शकता अवेलेबल झाल्यानंतर हे तुम्हाला खाली पासवर्ड टाकायचे आहेत. पहिल्यांदा पासवर्ड टाकताना इथं वरती जी नोट दिलेली आहे ती लक्षात घ्या. त्या मध्ये एक अप्पर केस, एक लोअर केस आणि एक स्पेशल कॅरेक्टर सोबत तुम्हाला कमीत कमी 7 कॅरेक्टर्स आणि जास्तीत जास्त 20 कॅरेक्टर सोबत हा पासवर्ड बनवायचा आहे. तर तिथे एक्झाम्पल सुद्धा दिलेला आहे तुम्ही कशा प्रकारे पासवर्ड बनवू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचं फुल नेम टाकायचं आहे आणि त्यानंतर इथं मराठीमध्ये फुल नेम टाका. तिथं क्लिक केल्यानंतर ते ऑटोमॅटिक नाव मराठीमध्ये येईल. त्यानंतर तुम्हाला इथं बर्थ तुमची डेट टाकायची, तुमची जी जन्मतारीख असेल ते तुम्ही इथून टाकायची.
तर बघू शकता आपण इथं जन्मतारीख टाकल्यानंतर तिथं एज हे ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर खाली तुम्हाला इथं टिक करून इथं बघू शकता रजिस्टर नाव या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपलं रजिस्ट्रेशन हे इथं कंप्लीट झालेलं आहे. इथं तुम्हाला तुमचा युजर ID दिसेल. तर तो युजर ID जो बनलेला आहे आपला तो इथं तुम्ही युजर ID आणि आता जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केला तो इथं पासवर्ड टाकून तुम्हाला इथं लॉग इन करायचं आहे. इथं बघू शकता आपण युजर ID टाकलेला आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. मग असे जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केला तो इथं तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. आणि त्यानंतर वरती जो कॅप्चा दिसत आहे तो तुम्हाला खाली जसं तसं टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका जिल्हा निवडायचा आहे. आणि जेवढा निवडून तुम्हाला इथून लॉग इन या बटनावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या पुढे इंटरफेस ओपन होईल. वरती उजव्या साईडला तिथून तुम्ही भाषा निवडू शकता. तर तिथून तुम्हाला मराठी करून घ्यायचं आहे. आणि डाव्या साईडला जो कॉलम दिसत आहे तो वरती घेऊन तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला ग्रामविकास व पंचायत राज विभाग त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं उपविभाग निवडायचा आहे. म्हणजे जे कागदपत्र तुम्हाला काढायचे आहेत इथं बघू शकता जन्म नोंदणीचा दाखला आपण काढतोय. तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढे जा या बटनावरती तुम्हाला वरती क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता. तर पुढे जा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पुन्हा एकदा जन्म नोंद दाखला त्यावरती क्लिक करायचं आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता की तुम्हाला इथं अर्जदाराची माहिती संपूर्ण भरायची आहे. तर हा फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्हाला फक्त इथं जिल्हा तुमचा निवडायचा आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे आणि तुम्ही ज्या गावात राहता ग्रामपंचायत जी असेल तिथं ती ग्रामपंचायत टाकायची आणि तो इथं संपूर्ण तुमचं नाव टाकायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर खाली इकडे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची. तर तुमची जन्मतारीख जी असेल ती तुम्हाला इथून निवडायची. इथं बघू शकता आपण जन्मतारीख आपली टाकत आहे. तर जन्मतारीख झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता खाली समावेश करा या बटनावरती तुम्हाला मित्रांनो क्लिक करायचं आहे. तर समावेश करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक मिळेल आणि तुम्हाला इथं सेवा प्राप्तीसाठी शुल्क भरावा लागेल. त्यानंतर खाली तुम्हाला ओके करायचं मित्रांनो.
त्यानंतर बघू शकता की तुम्हाला इथं पेमेंटच्या डिटेल्स दिसत असतील की तुम्हाला सेवा शुल्क जो 20 रुपये आहे, राज्य वस्तू GST वगैरे सर्व लावून तुम्हाला इथं 23 रुपयाचं चार्जेस आहे, तुम्हाला इथं पेमेंट करायला लागेल. त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता कुठलेही एक ऑनलाईन ऑप्शन तुम्ही निवडू शकता. Wallet, net banking, credit card किंवा डेबिट कार्ड किंवा IMPSच्या माध्यमातून तुम्ही इथून पेमेंट करू शकता. तर आपण क्रेडिट डेबिट कार्ड निवडलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं पेमेंट डिटेल्स दिसतील आणि नंतर पे नाव या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे. तर तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे इथं सुद्धा पेमेंट मेथड्स तुमच्यापुढे शो होतील. सिम्पली तुम्ही खाली UPI निवडायचे आणि UPI निवडल्यानंतर तुम्हाला इथं शो QR code दिसत असेल. तर हा QR code तुम्ही मित्रांनो स्कॅन करून कोणत्याही UPI ॲपच्या माध्यमातून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. गुगल पे असेल, फोनपे असेल, Paytm असेल, ॲमेझॉन पे असेल, तुम्ही कोणत्याही UPI ॲपच्या माध्यमातून ह्यांना 5 मिनिटाच्या आत ते पेमेंट करायचं. खाली बघू शकता इथं तुम्हाला टायमिंग दिसत असेल तर त्या टायमिंगच्या आत तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. तर हे पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर ॲटोमॅटिक नेक्स्ट पेज ओपन होईल. इथं बघू शकता आता आपलं पेमेंट कंप्लीट झालेलं आहे, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल. हे ॲटोमॅटिक पेज तुमच्या पुढं शो होईल. तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन तुमचा ID दिसत असेल, बर्थ डेट आपण काढत आहे आणि ॲप्लिकंट नेम अर्जदाराचे नाव आणि हे तुम्हाला डॉक्युमेंट किती दिवसात भेटू शकते ते तुम्हाला ते दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथं तुम्हाला इथं 5 दिवसाच्या आत ही डॉक्युमेंट मिळेल. तर ह्या ॲप्लिकेशन फॉर्मचा तुम्ही स्क्रीनशॉट किंवा ह्याचा एक फोटो काढून ठेवा किंवा इथं साईडला खाली बघू शकता इथं तुम्ही ह्याची प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकता. तर ही प्रिंट काढून ठेवा. ॲप्लिकेशन ID तुम्हाला नंतर लागणार आहे, कारण हा जन्म नोंदणीचा दाखला तुम्हाला लगेच भेटणार नाही. अर्ज केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं 2-3 दिवसांनी तुमचा स्टेटस चेक करायचा आहे ॲप्लिकेशनचा की ते ॲप्लिकेशन कंप्लीट झालेलं आहे किंवा नाही. त्यासाठी तुम्हाला होमवरती येऊन वेबसाईटच्या इथं साईटला बघू शकता अर्ज मागवा हे ऑप्शन दिसत असेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला मित्रांनो क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हे ऑप्शनमध्ये rural development and Panchayat Raj development इथं क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता साईट खाली ही rural development and Panchayat Raj डेव्हलपमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरं जे ऑप्शन आहे तिथं birth certificate हे ऑप्शन निवडायचं आहे. इथं बघू शकता 2 नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे birth certificate, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि खाली तुम्हाला जो ॲप्लिकेशन ID भेटलेला ॲप्लिकेशन केल्यानंतर तो ॲप्लिकेशन नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि नंतर गो या बटनावरती क्लिक करायचे. तर मित्रांनो हे ॲप्लिकेशन तुम्ही करण्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की जर तुमच्या लहानपणी तुमचं जन्म नोंद ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये केलेली असेल तरच तुम्हाला हा इथून दाखला मिळेल, नाहीतर भेटणार नाही. पुन्हा एकदा ही गोष्ट जाणून घ्या की जर तुम्ही तुमच्या लहानपणी तुमच्या जन्माची नोंद ही तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये केलेली असेल तरच तुम्ही इथून हा दाखला डाउनलोड करू शकता किंवा तो तुम्हाला इथून मिळेल.
तर मित्रांनो, इथं बघू शकता की आपला स्टेटस तुम्हाला दिसत असेल, आपला ॲप्लिकेशन ID name दिसत आहे आणि आपला जो ॲप्लिकेशन स्टेटस आहे तो पेंडिंग आहे, म्हणजे अजूनपर्यंत आपला जन्म नोंदणीचा दाखला हा पूर्ण झालेला नाही. तर तुम्ही हे सतत चेक करत राहायचे. ज्या दिवशी तुमचा हे स्टेटस पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला तुमचा जन्म नोंदणीचा दाखला मिळून जाईल. जर मित्रांनो ह्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे सांगा, तिथून आम्ही तुम्हाला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe आणि व्हिडिओला पण लाईक करा. धन्यवाद.